निवडणूक आयोगाच्या निकालानंतर Anil Deshmukh यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलं आहे की सर्वांनाच कल्पना आहे की राष्ट्रवादीची स्थापना ही शरद पवारांनी केली आहे व त्याचे अध्यक्ष हे शरद पवारच आहे. मात्र वरच्या दबावाखाली निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय हा लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे असं देखील Anil Deshmukh यांनी म्हटलं आहे.
आज निवडणूक आयोगाने आदरणीय शरद पवार साहेब यांचा जो पक्ष होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व त्याचं जे चिन्ह होतं घड्याळ, हे दोन्ही पक्षांनी चिन्ह काढून अजित पवार गटाला निवडणूक आयोगाने दिलं. अशा पद्धतीचा निर्णय शिवसेनेच्या बाबतीत झाला होता. आपल्या सर्वांना कल्पना आहे की राष्ट्रवादी पक्ष स्थापन कोणी केला? शरद पवार साहेबांनी केला. इतके वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष कोण आहे? शरद पवार साहेब आहे. पण अशा पद्धतीनं वरच्या दबावाखाली निवडणूक आयोगाने असा जो निर्णय दिला हे एका अर्थानं लोकशाहीची हत्या आहे. कालच सुप्रीम कोर्टाने चंदीगड महापौराची निवडणुकीच्या बाबतीत जी घटना घडली त्याच्या बाबतीत कालच सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की आम्ही उघड्या डोळ्यांनी लोकशाहीची हत्या होत असताना पाहू शकत नाही. हा कालचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे चंदीगडच्या बाबतीत. आणि आज महाराष्ट्रामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या बाबतीत त्याच पद्धतीचं घडलं, हे अतिशय दुर्दैवी आहे.